नमस्कार. सकाळचे 7:45 वाजलेले आहेत. मी उल्हास पिंपुटकर, निवेंडी, शेतकरी आणि माझा शेती हा व्यवसाय, व्यवसाय म्हणण्यापेक्षा पेशा शेती हा. आणि मी आंबा बागायती करतोय आणि त्याच्याबरोबर बाकी भाजीपाला करत होतो पूर्वी. कलिंगडापासून, कलिंगड म्हणा, कुळीत, पावटा, वांगी, मिरची, आमचं घराणं तसं कष्टाळूनी भाजीपाला करून त्याच्यावरती उदरनिर्वाह आमचा चालायचा. आत्ता हा व्हिडिओ असा करतोय की ही पडवळाची मी एक दोन तीन अळी आमच्या सवने घातली होती, केली होती तयार आणि ती आम्ही घातली होती, रुजवली होती. आणि त्या पडवळावरती आत्तापर्यंत आम्ही याचे दोन तोडे झालेले आहेत आणि हा तिसरा परत उपरा आलेला आहे. तो इतका सुंदर आहे आणि भरगच्च आहे. बघितलात तर तुम्ही प्रत्येक वेलाला, प्रत्येक बाजूला पडवळ लटकताना दिसत आहे. जवळजवळ ह्याच्यावरती पडवळ बघितलं तर 40-50च्या पुढं पडवळ असेल असं मला वाटतं. मी काय मोजलेलं नाहीत, पण ह्याच्या मागचं कारण एवढंच आपल्याला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे की आज गणपतीमध्ये, गणपतीच्या सणाला आमचे कामगार बंद असल्यामुळं या पडवळाची राखण ही वानरापासून मी आणि ही आमची मिसेस इथं बसून असतो, एकमेक आळीपाळीने बसून ह्या वानरांची राखण करत असतो. मी तर पाय त्या खुर्चीत बसून माझ्याबरोबर एरगन असते. आलं वानर दिसला की त्याला हटवणं. वानर वाटले फिरतात. जवळजवळ 150 वानर आमच्या इकडं आजूबाजूला आहे. आमच्या इथून जवळजवळ एक कळप जातो 50 वानरांचा. शेजारी आमचे तुपे आहेत, त्यांना तर पूर्ण छळलंय त्यांनी, त्यांच्या दारात काही ठेवलं नाही. आणि असं असताना मी ही पडवळं वाचवलेत. आता माझा मुलगा आता इंजिनियर होऊन तो आज उद्या पुण्याकडे चाललाय. तो मला म्हणतो, बाबा तुम्ही कुठेही जरी नोकरी केलीत तर तुम्हाला 30-35 नाही पण 30,000 रुपये तर नक्की मिळतील तुमच्या बुद्धिमत्तेला. मग तुमच्यासारखा मी जर इथं पडवळ राखीत बसलो ही तर मला उद्या पैसे काय मिळणार आहेत? ह्या पडवळामधून काय पैसे होणार आहेत? ह्या पडवळामधून पैसे होणार आहे आणि माझा संसार किंवा माझे खर्च हे ह्यातून भागणार आहे का ह्या भाजीपाल्यातून? तर मी या वानरांच्या राखण्यासाठी इथं बसून काय करू? असं जर प्रत्येक पिढीच्या मुलांनी पुढे मांडलं आज, तर ह्या राज्यकर्त्यांना म्हणा किंवा ह्या कृषी अधिकाऱ्यांना म्हणा किंवा कोण जे आहेत आत्ता त्याच्यावरती सरकारच्या प्रशासनावरती, ह्या सगळ्यांना ह्याचं काही पडलेलं नाही. कोकणाशी त्यांना काही कर्तव्य नाही. आज जर हे कोकण असं जर मुलं ही म्हणायला लागली आणि जर बाहेर शहरात जाऊ लागली तर हे कोकण कसं टिकणार आहे आणि ह्याच्यामधून काय होणार आहे? आज आमच्या बाजूची घरांचे नळे राहिलेले नाहीत. माझ्याकडं इथं ऑफिस आहे, तिथं ऑफिसवरचा एक नळा राहत नाही आणि आम्ही फक्त इथं बसून राखण करतोय आणि जिवंत पारा करतोय, म्हणून ही भाजी तुम्हाला आज दिसते किंवा माझ्याकडे पडवळ दिसत आहेत नाही, त्याच्यातून पैसे, त्याच्यातून मिळणार जे पैसे आहेत हे मला पुरणार नाहीत नक्की, पण एक आवड आणि आमचा पूर्वीचा व्यवसाय हा भाजीपाल्याचा असल्यामुळे आम्ही भाजीपाला विकून मालगुंड गणपतीपुळा पंचक्रोशी डोक्यावरनं पाठी घेऊन भाजीपाला विकत होतो आणि त्यामुळं आज आम्हाला ती आवड आहे, मला आवड आहे. आज माझं वय नाही म्हटलं तरी 60कडे झुकलं, 60 चालू आहे मला आणि आम्ही इथं ह्या पडवळची राखण करत बसलो आहे, म्हणून ही पडवळ तुम्हाला दिसतात आहे. पण आज जर ह्या वानर माकड ह्या जटिल प्रश्नावरती जर आज कोणीही सरकारने किंवा कोणत्याही प्रशासनाने विचार केला नाही तर कोकणाचा ऱ्हास नक्की 100% हे सकाळी माझ्या तोंडून बोलण्याची वेळ आले. पण मेहरबानी करून प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि या वानर माकडावरती चांगला बंदोबस्त उपाय करावा, आम्हाला साथ द्यावी, तर कोकणातली मुलं कोकणात राहतील आणि कोकण समृद्ध होईल यात शंका नाही. धन्यवाद, नमस्कार.